अंजीला तुझ्यासोबत बोलायचे.
का मगाशी भांडणं करून पोट नाही भरलं वाटतं?
भरलं ना. तुझं नसेल ना भरलं तर सांग.
अंजे, तू कशाला त्याच्या तोंडाला तोंड देते ग?
अगं तो कसा बोलतोय माझ्याशी?
अगं गप की जरा. तुला माहिती ना मगाशी मी काय म्हणले ते?
हम्म, माहिती.
तू थांब, मी बोलते. रावल्या, उद्यापासून प्रॅक्टिसला नेशील ना अंजीला?
काय मी नाही डोक्यावर पडलेस काय? इला आणि मी घेऊन जा प्रॅक्टिसला. तिथं प्रॅक्टिस कमी आणि भांडणं जास्त होईल.
अरे आता नाही भांडणार ती. आणि माझा पाय बरा झाल्यावर वाटलंस तर नको नेऊ. आणि अंजी पण सॉरी बोलाय तयार आहे.
असं सॉरी बोलू दे, मग विचार करतो.
राहुल्या, सॉरी मग अशी जे बोलले त्याबद्दल. आता विचार कसला करतोय? बोलले ना सॉरी. सांग की प्रॅक्टिसला घेऊन जाशील की नाही?
बर, घेऊन जातो प्रॅक्टिसला, पण एका अटीवर.
कसली अट?
आता कशाला आट घालतो?